राज्याचे कॅबिनेट मंत्री व शिक्षण मंत्री Dada Bhuse आज हिंगोली जिल्हा दौऱ्यावरती आहेत. जिल्ह्यातील वेगवेगळ्या भागातील नुकसानीची ते पाहणी करतायत आणि सध्या Dongargaon पुलाच्या जवळ Dada Bhuse या ठिकाणी आलेले आहेत. स्वतः पाऊस सुरू असताना सुद्धा Dada Bhuse पाहणी करतात. जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी सध्या सोबत आहेत आणि एकंदरीत आपण जर बघितलं तर हिंगोली जिल्ह्यामध्ये मोठं नुकसान झालेलं आहे. सर, आतापर्यंत बारा जणांचा मृत्यू झालेला आहे, शेकडो जनावरे वाहून गेली, कुठे कुठे पाहणी केली?
मला वाटतं की एक बारा वाजता आपण संपूर्ण जिल्ह्याचा आढावा पण त्या ठिकाणी घेणार आहोत आणि त्या ठिकाणी सविस्तर माहिती आपल्याला देईल.
हो, पण Parda Bhirda या ठिकाणी पाहणी केली, तिथे परिस्थिती काय होती सर?
आम्ही पाच सहा ठिकाणी भेट दिली.
परिस्थिती काय होती पिकांची?
परिस्थिती गंभीर आहे.
हो.
शासनाने याचं दखल घेतलेली आहे.
हो हो हा सर सर आपल्या जिल्ह्याला सर्वाधिक या ठिकाणी मदत मिळालेली आहे, मात्र शेतकरी म्हणतात की ही तुटपुंजी मदत आहे.
तेच मी आपल्याला सांगितलं की बारा वाजता आढावा बैठक आहे, त्या बैठकीनंतर आपल्याशी संवाद करतो.
हो. हो, नक्कीच आपण जर पाहिलं तर बारा वाजता या सगळ्या नुकसानीची पाहणी केल्यानंतर माहिती देण्यात येणार असल्याचं सांगितलेलं आहे. मात्र Dada Bhuse यांनी जिथे पाहणी केलेली आहे तिथे परिस्थिती भीषण असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. Sandeep Nagare, Saam T V news, Hingoli.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.